एक मिनिट, एक मिनिट. अगं तू इकडे पुढे. हा, आता घ्या.
माझं जे प्रेझेंटेशन आहे आजचं ते द्राक्ष म्हणजे आंबा बागायतदारांसाठी आहे आणि आंब्याचा दर्जा किंवा आंब्याचं दर्जेदार उत्पादन कसं घ्यायचं याविषयी थोडक्यात आपण जाणून घेणार आहे. मगाशी एक्सपोर्ट ECGC जे राहुल सर होते.
Agro.
Thank you very much. Of course, I represent a university. I was in the university system. I represent a private university in Bombay, Somaiya Vidyavihar University.
करतो करतो.
आपल्या या परिषदेमध्ये सर्वच प्रयोगशील आणि तितकेच यशस्वी शेतकरी
विजेता आहे आणि Maharashtra शासनाच्या सेंद्रिय कमिटीचा सदस्य आहे. माझी पत्नी सुद्धा प्रगतशील शेतकरी आहे.
ते आले का?
येऊ शकले नाही.
आले, ओके. नाही नाही, ओके.
आपण प्रल्हाद ओरे सरांचा इथे सन्मान करूया.
एक मिनिट हं, मागे व्हिडिओ चालू आहे, 2 मिनिटं थांबा. एक मिनिट हं, चालू ठेवा. व्हिडिओ.
2 मिनिटं. एक minute, पहिले मोबाईल, पहिले व्हिडिओ घ्या.
Baliraja organic farmer producer company, Solapur.
हां, मग घेतो.
त्याला माईक.
कोण?
आज परिषदेचे आयोजन केलं होतं, नेमकं काय होतं?
जागतिक हवामान बदलाचा परिणाम मागील 5-6 वर्षे आंबा, भाजीपाला व सर्व प्रकारचं फलोत्पादन यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट होत, जवळपास 50% उत्पादन घटलेलं आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि तो आर्थिकदृष्ट्या दुर्बल होत चाललेला आहे आणि दिवसेंदिवस Maharashtra त आत्महत्येचं प्रमाण वाढत आहे आणि या दृष्टीनं शेतकऱ्याला दिलासा मिळावा हा प्रामाणिक उद्देश समोर ठेवून आज आम्ही Maharashtra राज्य आंबा उत्पादक संघाच्या वतीनं या ठिकाणी कृषी, फलोत्पादन, सिंचन प्रक्रिया, सौर ऊर्जा परिषदेचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी हे आपल्याला त्याचं उत्पादन वृद्धी कशी होईल यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शनासाठी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ तसेच मान्यवर तज्ज्ञ यांचं आम्ही या ठिकाणी मार्गदर्शन आयोजित केलं. प्रक्रिया उद्योगाला चालना मिळण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये काम करावं लागेल. त्याचबरोबर काही कंपन्यांचं आपल्याला एकत्र काम करून त्याच्यामध्ये ज्यूस फॅक्टरीज वगैरे काढता कशा येतील आणि शेतकऱ्याला कसा फायदा होईल हा उद्देश होता. जवळपास Maharashtra तल्या सगळ्या फलोत्पादनातील शेतकरी आज या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर आज निर्यातीचा विषय होता की निर्यातदाराकडून शेतकऱ्याची जी फसवणूक होते ती फसवणूक होऊ नये म्हणून ECGC मार्फत इन्शुरन्स पॉलिसी घ्यावी म्हणून ECGCचे मान्यवर तज्ज्ञ या ठिकाणी उपस्थित होते. दुसरं असं की आपल्याला जो कर्नाटक आंब्याचं जे कोकण हापूसवर जे आक्रमण होतं यासाठी धोरणात्मक कार्यक्रम शासनाने आखावा अशी विनंती आम्ही शासनासमोर या ठिकाणी केली. त्याचबरोबर इन्शुरन्सच्या माध्यमानं शेतकऱ्यांचे जे फळपीक विमा आहे त्या योजनेमध्ये त्यांचे कोकणातल्या अनेक जिल्ह्यात आणि तालुक्यातले पैसे अजून बाकी आहेत आणि ते लवकर मिळावेत यासाठी शासनाकडे कशा प्रकारचा पाठपुरावा करावा हा उद्देश या ठिकाणी घेतला आणि जास्तीत जास्त प्रमाणे फलोत्पादन आपल्याला खाजगी सेक्टरमध्ये कसं विकलं जाईल यासाठी ज्या प्रायव्हेट मॉल्स असतील व अन्य कंपन्या असतील यांच्याकडे शेतकऱ्यांसाठी काम करण्याची कशा प्रकारचं काम करायचं नियोजन करायचं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून अनेक चांगले निर्णय या ठिकाणी घेण्यात आले. भविष्यामध्ये शेतकऱ्याची शेती फायदेशीर कशी होईल हा या दृष्टीनं संघटितपणे प्रयत्न करण्याबद्दल आज आम्ही एक संकल्प सोडलेला आहे.
काही शेतकऱ्यांना आपण सन्मानित केलं आहे नेमकं?
नाही, आता आज एकीकडे शेती ही तोट्यात असताना काही शेतकऱ्यांनी इनोव्हेटिव्ह प्रकल्प हातात घेतलेत चांगले आणि त्या माध्यमानं ते मोठ्या प्रमाणात उत्पादन घेत आहेत आणि म्हणून अशा शेतकऱ्यांना आम्ही या ठिकाणी सन्मानित केले. ठीक आहे.
सर, आज आंबा महोत्सव होता, नेमका काय उद्देश होता आंबा महोत्सव? संपूर्ण माहिती.
मी दत्तात्रय बाबुराव घाडगे, आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी म्हणणारे सावता महाराज. सगळ्या संतांनी नामात देव सांगितलाय, या सावता माळ्यांनी कामात देव सांगितलाय. सगळे संत पंढरपूरला गेलेत, पांडुरंग या संतांना भेटण्यासाठी आरणला येतात आणि त्यांच्याच ह्या पावन भूमीमध्ये आमची आंब्याची 11,000 झाडाची बाग आहे, ज्याच्यामध्ये 18 व्हरायटी वेगवेगळ्या प्रजाती आपण त्या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि 2 व्हरायटी त्याच्यामध्ये आपल्या बागेत विकसित झालेल्या आहेत, ज्या एका आंब्याचं वजन जे आहे ते 3 किलो आहे आणि दुसऱ्या आंब्याचं वजन आहे 2 किलो. आणि ह्या 3 किलोच्या आंब्याचं आपण शरद आंबा असं नामकरण केलेलं आहे आणि दुसरा 2 किलोचा आंबा जो आहे तो सावता आंबा असं त्याचं नाव दिलेलं आहे. आता ह्या 3 किलोच्या आंब्यामध्ये कोय फक्त 200-250 ग्रामची कोय आहे, ज्याच्यामध्ये कुठेही केसर नाही, दसी नाही. हा आंबा जो आहे हा व्हॅल्यू ॲडिशन ज्याला म्हणू आपण, की शेतकऱ्याला 4 पैसे जास्तीचे कसे मिळतील. प्रक्रिया उद्योगामध्ये आपण जात असताना त्याच्यामध्ये पल्प असेल, त्याचा क्यूब्स असतील, त्याचे स्लाईस असतील, अशामध्ये जर गेलं तर आज मार्केटला जो रेट असतोय 50 रुपये 60 रुपये शेतकऱ्याला मिळतोय. आमचा आंबा जो आहे हा ऑर्गॅनिक प्लस होमिओपॅथीमध्ये आपण काम करत असल्यामुळे त्या आंब्याची किंमत आज आम्ही 250 रुपये किलोप्रमाणे बाजारात आपला आंबा जातोय. आणि जर आपण प्रक्रिया उद्योगामध्ये गेलो तर हाच आपल्याला आंब्याचा रेट किलोच्या पाठीमागं किमान 2000 रुपये मिळेल ही अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्यासाठी हा जो आपला दुष्काळी भागातला एक प्रयोग आहे की ज्याच्यामध्ये कमीत कमी पाणी असेल, कमीत कमी मजुराचा खर्च असेल आणि रेसिड्यू फ्री ज्याला म्हणू विषमुक्त शेतीचा हा एक प्रयोग असल्यामुळं भविष्यात आज ज्या Maharashtra मध्ये आपल्या विदर्भ असेल, मराठवाड्या असेल, ह्यामध्ये ज्या आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्याच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा जो विषय असतो की त्याच्या हातात चार पैसे येतच नाही, तो कर्जात जन्मतोय, कर्जात वाढतोय आणि कर्जातच मरतोय. आणि त्याच्यावरचा हा एक प्रयोग आम्ही आमच्या शेतामध्ये केला आहे की ज्या 1 एकर शेतीमधलं जर उत्पन्न आपण जर त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर आज आमच्या हिशोबाप्रमाणे तिसऱ्या वर्षी आमच्या एका झाडाला सरासरी 1.5 ते 2 डझन आंबे निघू शकतायत. चौथ्या वर्षी त्या झाडाला किमान 70 ते 75 80 आंबे येतात. 3 किलो गुणिले 80 आंबे म्हटलं तर किंवा 3 किलो गुणिले 70 जरी आंबा म्हटला तरी एका झाडाचं उत्पन्न 200 किलोच्या पुढं जातं आहे. आणि 200 किलो गुणिले 250 रुपये जरी म्हणलं तरी एका आंब्याच्या झाडाचं उत्पन्न 50,000 रुपये येतं आहे. आपण एकरामध्ये 800 झाडं म्हणजे हाय डेन्सिटीमध्ये आपण काम करतोय. एका एकरामध्ये 800 झाडं जरी आपण म्हणलं तरी जवळजवळ वर्षाचं उत्पन्न त्या एकरामध्ये 4 कोटीच्या आसपास जाऊ शकतंय. आणि ह्यामुळंच ह्या आंब्याला आज जगातून आपल्या मार्केट ज्याला म्हणू किंवा मागणी ज्याला म्हणू ती आहे. आणि ही बाग आमची आज आपल्या Maharashtra तच नाही तर संपूर्ण देशातून असेल, अमेरिका असेल, UK असेल, डेन्मार्क असेल, नायजेरिया असेल, केनिया असेल, ह्या भागातले सुद्धा शेतकरी आपल्या बागेला व्हिजिट करतायत. आणि जे काम आमच्या त्या दुष्काळी भागामध्ये चालू आहे त्या कामाची दखल घेऊन वेगवेगळ्या विद्यापीठांनी सुद्धा आपल्याकडं त्या संदर्भात काम करण्यासाठी, आपल्याशी टायअप करण्यासाठी भविष्यात ते आपण काम करतोय त्यांच्याबरोबर.
असं शेती करण्यासाठी शासनाकडून काही मदत मिळतात का?
धन्यवाद. आता शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या आम्ही आमच्या त्या ठिकाणी वापरलेल्या आहेत. भाऊसाहेब फुंडकर योजना असेल, ड्रीपसाठी योजना असेल, मागेल त्याला शेततळे असेल, मुख्यमंत्री कृषी पंप सौर योजना असेल, ह्या सगळ्या जवळजवळ आमच्या शेतामध्ये किंवा आमच्या बागेमध्ये शासनाच्या विविध 13 योजना आपण राबवल्या आहेत, ज्या योगे एक दुष्काळी भागातला शेतकरी त्या सगळ्या गोष्टीतनं पुढं जातो. त्याच्या ज्या आर्थिक विवंचना असतात त्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग करतोय. पाणी अडवा पाणी जिरवाचा प्रयोग केलेला आहे. आपल्या शेतातलं पाणी आपण आपल्या ठिकाणी अडवलेलं आहे, त्या जमिनीत जिरवलेलं आहे, पाण्याचं पुनर्भरण केलेलं आहे, जलसंवर्धन केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आम्ही शेततळं केलेलं आहे, ज्याच्यामध्ये मत्स्यपालन केलेलं आहे की ज्या योगे आपला शेतकरी फक्त वर्षातनं एकदा उत्पन्न घेऊ शकतोय, पण त्याला जर भविष्यात आपली शेती जगवायची असेल किंवा आर्थिक त्याचं नियोजन कोलमडणार नाही याची काळजी घ्यायची असेल तर त्याच्यासाठी मग आम्ही मत्स्यपालनाचा तो एक प्रयोग आहे. आणि दुसरी त्याच्यामधले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही त्याच्यामध्ये नर्सरीचा सुद्धा एक मोठा प्रयोग केलेला आहे की ज्या योगे शासनाच्या या सगळ्या माध्यमातनं शेतकऱ्याला चार जास्तीचे पैसे मिळतील, शेतकऱ्याला सुद्धा योग्य दरात आम्ही आमच्या जे आम्ही नवीन व्हरायटी डेव्हलप केलेले आहेत त्याचा उपयोग आपल्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्याला असेल, मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला असेल, विदर्भातल्या शेतकऱ्यांना असेल, त्या पद्धतीचा उपयोग आमच्या या शेतीच्या माध्यमातून होईल. आणि म्हणूनच आम्ही ह्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की Maharashtra तल्या आत्महत्या रोखण्याचा मार्ग कदाचित आमच्या ह्या सावता महाराज आंबा बागेतनं जाईल, हा विश्वास आहे, ही खात्री आहे. धन्यवाद.
सर, आपले नाव सांगा, आपण कुठून आला सर? आपण आज आंबा महोत्सवमध्ये आले आहोत, काय विषय?
नमस्कार, मी संदीप सुरेशराव कोरडे, शहाबाग वाई, कोहिनूर मिल्स आणि कोहिनूर शेतकरी उत्पादक कंपनी या वाई या ठिकाणून आलेलो आहे. आज NSE या ठिकाणी आंबा महोत्सव या कार्यक्रमानिमित्त मुंबईमध्ये आलेलो आहे. तर या ठिकाणी आपले कोहिनूर फार्मर प्रोड्युसर कंपनी या नावाने वाईमध्ये हळदीची मिल आहे, हळद प्रोसेसिंग युनिट. वाई हा जुन्या काळापासून हळदीसाठी प्रसिद्ध असलेला भाग. मग त्यातून आपण आपल्या भागात रॉ प्रोडक्ट आहे तर त्यासाठी आपल्याला प्रोसेसिंग युनिट तयार करायचं या उद्देशातून आमच्या वडिलांनी साधारण 1990 साली हळद पॉलिशिंग युनिट उभं करण्यासाठी सुरुवात केली. हे करत असतानाच हळूहळू जेव्हा शेतकरी माल पॉलिश करायला सुरुवात केली, त्याच्यानंतर व्यापारी आपल्याकडे आले की आम्हाला व्यापारी माल पॉलिश आणि पावडर या सुविधा उपलब्ध करून द्या. साधारण 2000 सालानंतर आपण हळद पावडर आणि जी एक्सपोर्ट क्वालिटीला जी पॉलिशसाठी हळद लागते ती पॉलिश करण्याचं काम आपण वाईमध्ये चालू केलं. हे करत असतानाच साधारण आपली आजची कॅपॅसिटी डेली 20 टन हळद पॉलिश आणि 10 टन हळद पावडर बनवण्याची झालेली आहे.
आता हे करत असतानाच जसं जसं आमचं वाई महाबळेश्वर रोड आहे, ट्युरिस्ट लाईन आहे, हे लाईनला जे झालं की जेव्हा आमचे पॉलिश ड्रम चालू असायचे तेव्हा बाहेर हळदीचा वास असायचा. मग ट्युरिस्ट जाताना थांबायचे की अरे आपल्याला इथं आपल्याला चांगली हळद मिळेल. मग त्याचा आपण अनुषंगानं फॅक्टरी आउटलेट हळदी चालू केलं. सुरुवातीला आपलं फॅक्टरी आउटलेट साधारण 2006 साली चालू केलं फॅक्टरी आउटलेट. ते एवढा चांगला रिस्पॉन्स आला, एकदम उच्च प्रतीची हळद, माणसांचा सर सप्लाय यायचा की असली हळद आम्ही कुठंही बघितलेली नाही, असला हळदीचा वास आम्ही पहिल्यांदा घेतोय, असे रिप्लाय यायला लागले. मग त्यात आम्ही स्टॉलमध्ये सुधारणा करत गेलो, स्टॉल वाढवले. माझं स्टॉल बरोबरच आम्ही शेतकरी उत्पादक कंपनी तयार करून माझ्या गावातल्या सगळ्यांना शेतकऱ्यांना स्टॉल उभे करायला प्रवृत्त केलं. आज माझ्या गावात 100 शेतकऱ्यांचे हळदीचे स्टॉल आहेत. ते सगळे प्रत्येकजण स्वतःची घरची हळद पिकवतं आणि ते आपल्या मिलवर आणतात, त्यांना पावडर करून देतो. ज्याचे संपेल हळद त्यांना आपण स्वतः पावडर देतो. अतिशय उत्तम प्रतीची एक नंबरची हळद संपूर्ण तुमचं पुणे असेल, MUMBAI, अहमदाबाद ह्या सर्व ठिकाणून म्हणजे महाबळेश्वरला ट्युरिस्ट येतात, ते सगळेजण आपल्या इथून हळद नेतात. पहिले महाबळेश्वर बघायला आल्यावर हळद न्यायचे, आता असं झालं आहे त्यात की घरची हळद संपली की महाबळेश्वर बघायला जाऊ आणि हळद घेऊन येऊ, असं माणसांच्या मनात एक हळदीनं जागा केली आहे आणि ते वृद्धिंगत त्याच्याबरोबर मग सुरुवात हळद झाली. मग आमच्या इथले बाय प्रोडक्ट समजा देशी लसूण असेल, कुरडया, पापड असे शेती पूरक आणि ग्रामीण भागातले प्रोडक्ट असे 100 प्रोडक्ट आपल्या स्टॉलवर मिळतात. आपण संपूर्ण Maharashtra त होम डिलिव्हरीसुद्धा करतो त्या माध्यमातून. या पद्धतीने आपला प्रवास चालू आहे.
काय काय नाव आहे आपल्या?
कोहिनूर मिल्स या नावानं हळदीची मिल आहे आणि कोहिनूर फार्मर प्रोड्युसर कंपनी या नावानं शेतकरी उत्पादक कंपनी आहे.
आज आंबा महोत्सव होता, काय कनेक्शन आहे हल्दी आणि आंबा?
आज नेमकं आमची शेतकरी उत्पादक कंपनी आहे आणि एक चांगलं काम करते आहे, तिचा कुठंतरी सन्मान व्हावा या निमित्तानं आमचे कृषी अधिकारी असतील, जिल्हा कृषी अधिकारी यांनी आमचं नाव इथं सुचवलं की त्यांचासुद्धा तिथं नामोल्लेख व्हावा, त्यांचं का त्यांच्या कामाला एक एनकरेज मिळेल थोडं, त्यासाठी आमचं इथं नाव सुचवलं आणि आज आम्ही ह्या ठिकाणी आलो आहे. अजून यात एक गोष्ट अजून सांगायची राहिली. यात पुढे गेल्यानंतर झाले काय, आमचे जिल्हाधिकारी जे डुडी साहेब होते, त्यांनी पर्यटन विकासच्या माध्यमातून आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये ज्या भागातलं एक एक प्रसिद्ध असेल तर त्या नावानं त्या गावाला ओळखलं जावं, असं जसं मधाचं गाव मांगर, स्ट्रॉबेरीचं गाव भिलार, तसंच हळदीचं गाव शहाबाग, ह्या एक प्रस्ताव नवीन येऊ चालला आहे आणि तो नक्की आम्हाला मिळेल अशी आशा वाटते.
शासनाकडून काय मदत मिळाली का?
शासनाचे आत्ता नवीन नवीन खूप चांगले प्रस्ताव येत आहेत, सगळे चालू आहेत. फार्मर प्रोड्युसरच्या माध्यमातून नवीन शेडसाठी भरघोस मदत होती आहे. आता नवीन शेतकरी उत्पादक कंपन्या उभ्या करण्यासाठी आणि त्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला त्या स्वतःचा बाय प्रोडक्ट तयार करायला संधी मिळावी ह्यासाठी शासन सर्वतोपरी सहकार्य करत आहे. ओके.